नमस्कार मंडळी, kavita ladies tailor चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे सर्वांचं. आज आपण साडी पिको फॉल करणार आहोत. साडीला फॉल कसा लावायचा ते पहा. हे मी फॉल आणलेले आहेत आणि तुम्ही कुठल्याही कंपनीचे आता धुतलेले न धुता पण फॉल लावता येतात, त्याला प्रेस वगैरे नाही केली तरी चालते, पण फॉल आणायचं आणि लावायचं डायरेक्ट असे फॉल निघालेले आहेत. मी पण तसाच फॉल आणलेला आहे. ही साडी आहे माझी, मग जरा व्हाईटमध्ये आहे, पण मी व्हाईट फॉल लावणार नाही, कारण व्हाईट फॉल खूप मळतो, घाण होतो, त्यामुळं मी असा फॉल अशा कलरचा घेतलेला आहे. आणि साडी उलटी सुलटी पाहून घ्यायची. आणि चला तर मग आता आपण पिको करायला घेऊया. साडीचा असा कलर आहे बघा, जांभळा कलर आहे, जांभळ्यामध्ये फॉल घेतलेला आहे मी. साडीमध्ये जांभळी जांभळी फुलं आहेत, साडी व्हाईटच आहे पण पूर्ण अशी व्हाईट नाही आहे. चला आता मशनीमध्ये आपण दोरा ओवून घेतलेला आहे आणि पिको करायला चालू केलेला आहे. तुम्ही बघू शकता कसा पिको करायचा चालू आहे आपला. स्टार्टिंगला थोडं हळू करायचं, एकदा त्यामध्ये साडी व्यवस्थित अडकली ना मग काही प्रॉब्लेम येत नाही. आणि सॉरी, माझा कॅमेरा जरा हललेला आहे, त्यामुळे जरा हलल्यागत तुम्हाला चित्र दिसत आहे. आणि साडीसारखा सेम फॉल लावा असं काही नाही, साडीमध्ये जे कलर असतो वेगळा तसा लावू शकता, कारण व्हाईट कलरचा जर तुम्ही फॉल लावला तर साडी खूपच ती खालून मळते, घाण होती, त्यामुळे मी काही व्हाईट फॉल लावलेला नाही. आणि असं काही नाही, हा फॉल मॅचिंग होतो. तुम्ही बघू शकता पिको किती छान आलेला आहे. खूप छोटा पण घेतलेला नाही, खूप मोठा पण नाही. आणि स्टार्टिंगला आपली साडी पिको होत नाही, त्याच्यासाठी आपण रिटर्न पिको करायचं. मी उलटी धरून बघा रिटर्न पिको करत आहे. असं आपला नेसत्या पदराचा पिको झालेला आहे. आणि फॉल लावताना उलटी सुलटी साडी खूप बारकाव्यानं बघायची, कारण काही काही वेळेला आपल्याला अशी डिझाईन असते, पण काही काही साडींना डिझाईन असते, प्लेन साडी असते, त्याच्यासाठी मग उलटी सुलटी व्यवस्थित बघायची, कलरवरती बघायचं बाबा फ्रेश कलर कुठला दिसतो, डीम कुठला दिसतो. डीम असतो तो उलटा असतो आणि फ्रेश आहे तो सवच आहे, हे सर्वांना समजतं. आणि फॉलसुद्धा बघा वरती साईड शिवलेली आहे आणि खाली काट आहेत. फॉलसुद्धा उलटा सुलटा बघायचा व्यवस्थित आणि काट्याला थोडासा दुमडून घ्यायचा. आणि चला मग आता फॉल लावून घेऊया आपण. आणि साडी एक ईत अशी ठेवायची, नंतर तिथून स्टार्टिंग करायचं बाबा फॉल लावायला. एक ईत साडी ठेवलेली आहे आपण, मापून घ्यायची, एक ईत दीड ईत अशी साडी ठेवली तर चालते.
आणि फॉल आणि एक साडीचे काठ असे व्यवस्थित धरायचे. आता इथं पहा बघा डिझाईन आलेली एम्ब्रॉयडरी आहे, त्यामुळे साडी बघा कशी कट झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. मग तिथं काय करायचं, थोडंसं आपण दुमडून घ्यायची साडी, आतल्या साईडला तिरकी थोडीशी दुमडून घ्यायची, तरच तिथं पिको व्यवस्थित येतो. आणि ओके अशी तिरकी दुमडलेली आहे मी साडी, अशी तिरकी दुमडून घ्यायची आणि हळूहळू असं तिरकं धरतच फॉल लावून घ्यायचा. आणि अशा तऱ्हेने आपण फॉल लावून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आता एम्ब्रॉयडरी आलेली आहे साडीची. आपण तिरकं क्रॉस धरल्यामुळं व्यवस्थित आलेलं आहे, कारण काय काय वेळेला खूप क्रॉस साड्या तिरक्या असतात, खूप साडी कटिंग होते. तुम्ही बघू शकता पिको किती छान आलेला आहे, जास्त बारीक पण नाही जास्त मोठा पण नाही बघा. अशा पद्धतीने आपण सगळ्या साडीला फॉल लावून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने फॉल लावत आहे मी. शिस्तात घ्यायचा अगदी, कारण काय काय वेळेला फॉलला पिको होऊ शकतो आणि साडीला पिको होत नाही, त्यामुळे दोन्ही कापड व्यवस्थित आहेत का बघून घ्यायचे शिस्तात आणि मगच पिको करायचा. आधीमध्ये दोरा पण तुटू शकतो आपला, माझा दोरा तुटलेला आहे, मी रिटर्न लावलेला आहे. अशा पद्धतीनं पिको थोडं थोडं करत पिको करून घ्यायचा.
अशा पद्धतीनं आपल्या साडीला पूर्ण फॉल लावून झालेला आहे. आता चेक करायची साडी की साडीला फॉल आपला व्यवस्थित लागलेला आहे का, कारण काही काही वेळेला साडी आणि फॉल व्यवस्थित लागत नाही, मग मध्येच गॅप राहिलेला असतो, तो कस्टमरच्या तक्रारी येऊ शकतात. दोरा आपला कुठं असं जॉईंट झालेला आहे का, आपला दोरा मशीनचा तुटताना आधीमध्ये दोरे असे राहू शकतात आपले, ते कट करून घ्यायचे व्यवस्थित आणि चेक करून घ्यायचे बाबा साडीला आपल्या व्यवस्थित सगळा फॉल लागलेला आहे का, पिको व्यवस्थित झालेला आहे का. तर चला तर मग आपल्या साडीला पिको फॉल लावून झालेला आहे. आता हात शिलाई करायची आहे. हात शिलाईसाठी आपण पाट घ्यायचा, पाटावरती हात शिलाई खूप छान येते. तुम्ही बघू शकता मी फॉल कसा धरलेला आहे. तुम्ही अशीच घडी मारून व्यवस्थित डबल दोरा ओवून घ्यायचा. हात शिलाई सिंगल लावायची नाही, डबल दोऱ्याचीच हात शिलाई लावायची, तरच फॉल व्यवस्थित बसतो आणि निसटणार नाही. कारण कशात तरी फॉल अडकला तरी तो साडीचा फॉल निसटू शकतो सिंगल दोऱ्यामध्ये असेल तर. डबल दोऱ्यामध्येच हात शिलाई घ्यायची आणि दोऱ्याला व्यवस्थित मोठी गाठ मारून घ्यायची. पद्धतीने आपण साडीला फॉल लावायला चालू केलेला आहे. हात शिलाई आपल्याला जशी पाहिजे बारीक मोठी तशी आपण घेऊ शकतो. काही काही कस्टमरची खूप डिमांड असते की बारीक हातशिलाई घाला, काही काही जणांची मोठी घाला असं पण असतं. त्यामुळं हातशिलाई तुमच्या ह्याने घालू शकता. मी तर अशी मीडियम घातलेली आहे हातशिलाई, जास्त मोठी नाही जास्त छोटी नाही.
आणि एक असं व्यवस्थित नकानं हे करून नख मारून घ्यायचं, त्याशिवाय हातशिलाई व्यवस्थित बसत नाही, नाहीतर झोळ आल्यावर धागा वरती वरती राहतो. व्यवस्थित धागा ओढून घ्यायचा, कारण एक धागा वरती एक धागा खाली असं व्यवस्थित होत नाही, त्यामुळे नख मारून घ्यायचंच कंपल्सरी. आणि एक थोडंसं अंतर झाल्यावर आपण तिथं गाठ पण मारून घ्यायची, कारण अडकला तर ते गाठीपर्यंत धागा खेचू शकतो. त्यामुळे अशा अधूनमधून मध्ये मध्ये गाठी मारून घ्यायच्या दोऱ्याला व्यवस्थित. तर आता मी इथं गाठ मारत आहे, तुम्ही पाहू शकता. अशी व्यवस्थित गाठ मारून घ्यायची. अशी हातशिलाई झालेली आहे आपली. आता मी गाठ मारलेली आहे आणि पुढं चालू केलेलं आहे. अजून थोडं अंतर गेलं का नंतर आणि आपण गाठ मारायची. फॉल आपल्याला पाहिजे, मोठे फॉल असतात, छोटे फॉल असतात, फॉल पण आपण घेईल तसेच फॉल असू शकतात. तुम्ही म्हणणार आता हिनं फॉल कसा, साडी कशी कलरची आणि फॉल कसा लावला, पण ही व्हाईट साडी असल्यामुळे खूप मळती, त्यामुळे मी असा कलरचा फॉल घेतलेला आहे. साडीमध्ये अशी फुलं आहेत मोठी मोठी ह्या कलरची, त्यामुळे ह्या कलरचा मी फॉल घेतलेला आहे. असं नख मारून घ्यायचं बघा व्यवस्थित. माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मैत्रिणींनो चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ टाकते ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघू शकता तुम्ही हातशिलाई पाठीमागून कशी आलेली आहे, अशी हातशिलाई येते. चला तर मग बाय.